देव म्हणजे काय? मराठीत देव हा शब्द सामान्यतः ईश्वर, परमेश्वर किंवा दैवी शक्तीच्या अर्थाने संबोधित केला जातो. हिंदू धर्मात देव म्हणजे विश्वाचे सृजन म्हणजेच निर्माण, संरक्षण आणि संहार करणारी एक दैवी शक्ती किंवा व्यक्तिमत्व म्हणजे देव. या देवाची प्रार्थना प्रार्थना म्हणजे काय? मनातील इच्छित गोष्ट साध्य करण्यासाठी देवाकडे म्हणजेच ईश्वराकडे एखादी मागणी करण्यासाठी किंवा देवाची कृतज्ञता व्यक्त करून स्तुती करण्यासाठी विशिष्ट श्लोक, मंत्र किंवा गीताद्वारे देवाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणे म्हणजे प्रार्थना होय. अशी देवाची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे म्हणजेच देवाचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे. देवाचे आवाहन करणे म्हणजे काय? देवाला म्हणजेच दैवी शक्तीला भक्तिभावाने, श्रद्धेने प्रार्थना, मंत्र, पूजा, ध्यान किंवा विशिष्ट विधीद्वारे आपल्या मनात, जीवनात किंवा कार्यात उपस्थित राहण्याची विनंती करणे किंवा आपल्या जवळ बोलावणे म्हणजेच देवाला, ईश्वराला आपल्या जवळ बोलावणे म्हणजेच देवाचे आवाहन करणे. असे देवाचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे.